गुरुवारी amravati जिल्ह्यातील उर्वरित सात तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत चार फेब्रुवारीला काढण्यात आली. दुसऱ्या टप्प्यात एकूण सात तहसील अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीकरिता ईश्वर चिठ्ठीद्वारे सरपंच आरक्षण काढण्यात आले. गुरुवारी चार फेब्रुवारीला दुसऱ्या टप्प्यातील नांदगाव खंडेश्वर, भातकुली, धामणगाव रेल्वे, वरुड, अंजनगाव सुर्जी, अचलपूर आणि चिखलदरा या तालुक्यातील सरपंच पदाची आरक्षण सोडत तहसील स्तरावर काढण्यात आली. या अनुषंगाने भातकुली येथील तहसील कार्यालयात या परिक्षेत्रातील अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतीकरिता सरपंच पदाची आरक्षण सोडत काढण्यात आली. ही सोडत तहसीलदार नीता लबडे आणि भातकुली उपविभागीय यांच्या उपस्थितीत सदर सोडत काढण्यात आली. सरपंच पदाचे आरक्षण सोडत पाहण्याकरिता भातकुली तहसील परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. भातकुली तहसील परिक्षेत्रातील एकूण अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतीपैकी पंचवीस ग्रामपंचायतीवर महिला राज आले आहे.
माझ्याकडे अठ्ठेचाळीस संपूर्ण ग्रामपंचायतींसाठी आज सरपंचाची सोडत झालेली आहे, सरपंचपदाची. त्यासाठी शासनाच्या निर्देशानुसार एस सी आणि एस टीचे जे आरक्षण आहेत, सर्वसाधारण सर्वसाधारण जाती आणि जमाती यांचं आरक्षण ज्याप्रमाणे आधी काढलेलं होतं त्याप्रमाणेच आम्ही ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर नामाप्र यासाठी माझ्याकडे तेरा जागा निवडून द्यायच्या होत्या. सरपंचाच्या तेरा ग्रामपंचायती ज्या आहेत त्या आरक्षित आहेत, त्यापैकी सात महिला आहेत. आणि ओपन जे आहे सर्वसाधारण त्यापैकी एकोणवीस ग्रामपंचायतींना मला ओपनच्या जागा जात होत्या, त्यापैकी दहा महिला या अशा पद्धतीनं आम्ही सोडत काढलेली आहे. त्यानुसार अनुसूचित जातीला तेरा जागा आहेत एकूण, त्यापैकी सहा महिला आहेत. एस टीसाठी तीन आहेत, त्यापैकी दोन महिला आहेत. बी सी सीसाठी तेरा जागा आहेत, त्यापैकी सात महिला आणि ओपनसाठी एकोणवीस जागा, त्यापैकी दहा महिला, अशा अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतीमध्ये पंचवीस महिला आमच्या जागा आरक्षित झालेल्या आहेत. सरपंच पदाच्या निवडणुकीचा आता कार्यक्रम लागून जाईल आणि त्या कार्यक्रमानुसार तिथे अधिकारी जे आहेत ते नेमणूक केली जाईल आणि त्यानुसार सरपंच पदाची निवडणूक ग्रामपंचायत स्तरावर जाऊन घेतली जाईल.
या आरक्षणामुळे अनेकांना पहिल्यांदाच सरपंच पदाची लॉटरी लागली आहे. त्यामुळे भातकुली तहसील परिसरात नागरिकांनी पेढे वाटून आनंद साजरा केला आहे, तर अनेकांचा हिरमोड देखील झाला आहे. त्यामुळे तहसील परिसरात कही खुशी कही गमचे वातावरण निर्माण झाले होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.